श्रीमद भगवद्गीता सार, भगवद्गीतेचे अनमोल विचार. श्रीमद भगवद्गीतेमध्ये तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर आहे. मग तुमची कोणतीही अडचण असो, कोणतीही इच्छा असो, श्रीमद भगवद्गीतेमध्ये तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मिळेल. मग ती अडचण तुमच्या मनाची असो, धनाची असो किंवा तुमच्या शरीराची असो किंवा तुमच्या नात्यांची असो, तुम्हाला तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर श्रीमद भगवद्गीतेमध्ये नक्की मिळेल. आज आपण भगवद्गीतेतील अनमोल विचार ऐकू, जे तुमचे संपूर्ण आयुष्य बदलून देतील. जी व्यक्ती हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल त्याला त्याच्या प्रश्नांचे उत्तर नक्की मिळेल. त्याला त्याच्या आयुष्यामध्ये जे पाहिजे असेल ते नक्की मिळेल. श्रीमद भगवद्गीतेचा सगळ्यात पहिला उपदेश हा आहे की जर कोणी तुमचं आपलं असेल किंवा तुमच्यापेक्षा मोठं असेल तर त्याचं तुमच्याबरोबर चुकीचं वागणं कधीही सहन करू नका. हा भगवद्गीतेचा उपदेश आपल्या आयुष्याशी सुद्धा जोडलेला आहे. आपण सुद्धा आपल्या मनातील त्रास बऱ्याचदा असा विचार करून आयुष्यभर सहन करत राहतो की समोरची व्यक्ती तर माझी आपली आहे, हा तर माझ्यापेक्षा मोठा आहे, याला आपण कसं काही बोलू शकतो. आपण जर सहन केलं नाही, काहीतरी बोललं तर आपले नाते खराब होतील. पण विचार करण्याची गोष्ट ही आहे की अशा व्यक्तीला तुम्ही कसं आपलं मानू शकता जे तुमच्या त्रासाचे कारण आहे. आपला तर तो असतो जो आपले त्रास दूर करतो. तर गीतेचा हा उपदेश आहे की कोणालाही आपला फायदा घेऊ देऊ नका, कोणालाही तुमच्यावर अन्याय करू देऊ नका. कारण तुम्ही जेवढे सहन करताल, लोक तुम्हाला त्रास सहन करण्यासाठी आणखीन भाग पाडतील. गीतेच्या अध्यायामध्ये अर्जुनने भगवान श्रीकृष्णांना त्याच्या दुःख सांगितले आहे की हे केशव, मी कौरवांबरोबर कसे युद्ध करू शकतो? हे सगळे तर माझे आपले आहेत. मी कसं भीष्म पितामह आणि द्रोणाचार्य यांच्याबरोबर युद्ध करू, कारण ते दोघेही माझे पूजनीय आहे. त्यामुळे या गुरुजनांना मारण्यापेक्षा तर चांगले आहे मी भिक्षा मागून माझे आयुष्य व्यतीत करावे. आणि ज्या कौरवांबरोबर मी युद्ध करायला जात आहे ते सगळे धृतराष्ट्र यांचे पुत्र माझे भाऊ आहे, माझे आपले आहेत. या सगळ्यांना मारण्यापेक्षा तर चांगले आहे मी संन्यासी बनावे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण अर्जुनला म्हणाले, इथे कोण आपलं आहे आणि कोण परकं आहे. जो अधर्म करतो त्याच्याबरोबर युद्ध करणे तुला मोक्ष आणि मुक्ती देईल. तू तुझ्या मनाच्या मोहाचा त्याग कर, नाहीतर सगळे जग तुझी निंदा करेल, तुला घाबरट म्हणेल. गोष्ट आपल्या आणि परक्यांची नाही, तर धर्म आणि अधर्माची आहे. गोष्ट चूक आणि बरोबर याची आहे. जर तू चुकीच्या गोष्टी सहन करशील, त्याचा अंत करणार नसशील, तर चुकीचं वागणाऱ्यांना आणखीन बळ मिळेल, ते आणखीन चुकीचं वागतील. त्यामुळे मनाच्या मोहाचा त्याग करून तू युद्ध कर.
महाभारताची आणखी एक कहाणी आहे. जेव्हा अर्जुनचा मुलगा अभिमन्यूचा युद्धामध्ये मृत्यू होतो तेव्हा अर्जुन खूप दुःखी होतो, रडू लागतो आणि तो भगवान श्रीकृष्णांना म्हणतो, माझा पुत्र अभिमन्यू मृत्यू पावला आहे. मी हे दुःख अजिबात सहन करू शकत नाही. मी सुद्धा स्वतःला संपवून टाकेल. तेव्हा भगवान श्रीकृष्ण अर्जुनला आत्म्यांच्या लोकी घेऊन गेले, जिथे अभिमन्यू आनंदाने बसला होता, कारण तो क्षत्रियांसारखा वागला होता. त्यामुळे त्याला उत्तम पदाची प्राप्ती झाली. जेव्हा अर्जुन अभिमन्यूजवळ रडत रडत गेला तेव्हा आपल्या मुलाला पाहून अर्जुन खूप आनंदी झाला आणि त्याला म्हटला, हे पुत्र, मी तुझ्याशिवाय जिवंत राहू शकत नाही. मी तर माझ्या जगण्याच्या आशेचा त्याग केला आहे. तेव्हा अभिमन्यू म्हणाला, तुम्ही कोण आहे? तेव्हा अर्जुन म्हणाला, मी तुझा वडील आहे आणि तू माझा मुलगा अभिमन्यू आहे. तेव्हा अभिमन्यू म्हणाला, कोण वडील, कोण मुलगा? माझे हजारो जन्म झाले आहेत. या जन्मी तुम्ही माझे वडील बनले आणि काही जन्मात मी तुमचा वडील बनलो. आत्म्याची न कोणी आई असते ना वडील. तेव्हा अर्जुनने पाहिले की त्याचा मुलगा त्याला ओळखतही नाही. तेव्हा त्याचा सगळा मोह संपला. त्यामुळे भगवद्गीतेचा हा उपदेश नीट समजून घ्या की इथे कोणीही आपलं आणि परकं नसतं. जो वाईट काळामध्ये, अडचणींमध्ये आपली साथ देईल फक्त तोच आपला आहे, बाकी सगळे तर परके आहेत. दोन, भगवद्गीतेचा दुसरा उपदेश हा आहे की जो निघून गेला त्याचं कधीही दुःख करू नका आणि जे येणार आहे त्याची अजिबात काळजी करू नका. जेव्हा महाभारताचे युद्ध चालू होते तेव्हा अर्जुनने भगवान श्रीकृष्णांना म्हटले की जर हे युद्ध झाले तर करोडो लोक मारले जातील. जे सैनिक आणि योद्धा या युद्धामध्ये मारले जातील त्यांच्या पत्नींचे काय होईल, समाज कसा पुढे वाढेल? अशा आणखीन काही गोष्टी अर्जुनने भगवान श्रीकृष्णांना विस्तारपूर्वक विचारल्या आहेत. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे अर्जुन, तू मोठ्या मोठ्या ज्ञानी लोकांसारखी बोलतो, पण जे खरंच ज्ञानी असतात, ज्या लोकांचा मृत्यू झाला आहे किंवा एक दिवस होणार आहे त्यांची काळजी करत नाही, त्यांच्याविषयी दुःख वाटत नाही. तुझ्या हातामध्ये काहीही नाही. तुझी इच्छा असूनही तू कशावरही नियंत्रण ठेवू शकत नाही. जगणं आणि मरणं ही तर प्रकृतीचा नियम आहे. त्यामुळे जो ज्ञानी असतो तो कोणाच्याही मृत्यूनंतर रडत नाही. ज्ञानी लोक न गेलेल्या वेळेचे दुःख करतात, न येणाऱ्या वेळेची काळजी करतात. त्यामुळे जे होणार आहे ते होतेच आणि जे नाही होणार ते कधीही होणार नाही. हे ज्याला कळतं तो कधीही कसलीही काळजी करत नाही, त्याला कोणतेही दुःख त्रास देत नाही. आपल्या सगळ्या दुःखाचं कारण हेच आहे की आपण जी वेळ निघून गेली आहे त्याचा विचार करून दुःखी होतो. इथे भविष्याची काळजी करून करून स्वतःला आजारू पाडून घेतात, नष्ट करतात.
भगवद्गीता इथे ज्ञान आपल्याला हे शिकवते की ना तर आपण गेलेली वेळ बदलवू शकतो, ना तर येणाऱ्या वेळेवर नियंत्रण ठेवू शकतो. आपल्या हातामध्ये फक्त वर्तमान आहे, फक्त आजचा क्षण आहे. आपल्या नव्याण्णव टक्के चिंता आणि काळजी भूतकाळ आणि भविष्यकाळ यांच्याविषयी विचार करण्यामुळे होतात. आपण नेहमी त्याच गोष्टींमध्ये जगत राहतो. जेव्हा आपण वर्तमानाचा पूर्ण आनंद घेऊ शकू तेव्हा आपल्या आयुष्यातील तणाव दूर होईल, चिंता संपतील. वर्तमानामध्ये जगणे एक खूप मोठी संधी आहे. आपल्या हातामध्ये सुद्धा फक्त आजचा क्षण आहे. आपल्याला काय करायचे ते आजच करायचे आहे. कधीही असा विचार करून वेळ वाया घालवू नका की अजून माझ्याजवळ खूप वेळ आहे. एका गुरुजींनी त्यांच्या शिष्याला एक पारस दगड दिला. त्यांचा तो शिष्य खूप आळशी होता. प्रत्येक काम उद्यावर ढकलत असे. तेव्हा गुरुजी त्या शिष्याला म्हणाले, मी तुला हा पारस दगड देत आहे. या पारस दगडाने जेव्हा तू लोखंडाला स्पर्श करशील तेव्हा ते लोखंड सोनं बनेल. आणि हा पारस दगड मी तुला एका महिन्यांसाठी देत आहे. जेव्हा एक महिना पूर्ण होईल तेव्हा मी तुझ्याकडून हा दगड परत घेईल. तोपर्यंत तू हा दगड तुझ्याजवळ ठेव. गुरुजींचा तो शिष्य बाजारात लोखंड खरेदी करण्यासाठी गेला. जेव्हा तो बाजारात लोखंड खरेदी करण्यासाठी गेला तेव्हा त्याला लोखंडाचा भाव खूप महाग वाटला. मग त्याने असा विचार केला की लोखंड काही दिवसानंतर खरेदी करेल, जेव्हा लोखंडाचा भाव कमी होईल. पण त्याच्या डोक्यात ही गोष्ट आली नाही की या लोखंडाचं मी सोनं बनवून खूप पैसा मिळवू शकतो. पण त्याच्या मनातील आळस यामुळे त्याने ही गोष्ट उद्यावर ढकलली. असं करता करता एक महिना संपला. नंतर गुरुजी त्या शिष्याजवळ आले आणि म्हणाले की सांग, तू सोनं जमा केलं? तेव्हा शिष्य म्हणाला की मी तर अजून सोनं बनवायला सुरुवात नाही केली. तेव्हा गुरुजी शिष्याला म्हणाले की मला माझा पारस दगड परत दे. तेव्हा शिष्य म्हणाला की नाही, मला अजून थोडा वेळ द्या, मला थोडं सोनं बनवायचं आहे. तेव्हा गुरुजी शिष्याला म्हणाले की हा पारस दगड पूर्ण एक महिना तुझ्याजवळ होता, पण तू त्याचा काहीही उपयोग करू शकला नाही. आता वेळ संपली आहे. असेच आपले आयुष्य आहे आणि ही वेळच आपले पारस दगड आहे. एका एका क्षणामुळे आपण आपले आयुष्य सोने बनवू शकतो. पण आपल्याला असे वाटते की आपल्याजवळ खूप वेळ शिल्लक आहे, कोणतीही गोष्ट नंतर करू नंतर करू म्हणून ती वेळ कधीही येत नाही आणि आपण आयुष्यभर पळत राहतो, काळजी करत राहतो आणि दुःखी होतो. पण आयुष्य जगणं, आनंदी राहणं आपण विसरून जातो. त्यामुळे भगवद्गीतेचे ज्ञान आपल्याला हे शिकवते की आपण आजमध्ये जगलं पाहिजे, या क्षणामध्ये जगलं पाहिजे. हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनामध्ये आणि आयुष्यामध्ये एक टक्का जरी बदल झाला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.